श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुढीपाडवा हा सण आपण का साजरा करतो, त्याविषयी तीन वेगवेगळ्या कथा आहेत. त्यामुळे त्या कथा कोणत्या आणि कशासाठी आपण हा सण साजरा करतो ते आज आपण बघूयात. कथा पहिली. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता यांनी 14 वर्षे वनवासामध्ये काढली. यावेळी भरत अयोध्येचे राज्य चालवीत होता. तो श्रीरामचंद्रांच्या येण्याचीच वाट बघत होता. 14 वर्षे पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू रामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरविले. त्याची तयारी पण केली व मनोमन राम, सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि तो चितेकडे निघाला. तेवढ्यात नवल घडले. महाबली वीर हनुमान पुढे आले. भरतास वंदन करून त्यांनी प्रभू श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामचंद्रांच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्येपर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंके, झांझा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमू लागले. श्रीरामांचे पुष्पक विमान खाली उतरले. श्रीरामांच्या दर्शनासाठी सर्वांच्या डोळ्यात प्राण साठले होते. श्रीरामांच्या जयनादाने संपूर्ण अयोध्या नगरी दणाणून गेली होती. भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली. ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पूरच लोटला. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा होय. तेव्हापासून गुढी उभारण्याची परंपरा ही सुरू झाली. कथा दुसरी. एकदा एक चेदी नावाचा एक देश होता. तेथे वसू नावाचा राजा राज्य करीत होता. राजा मोठा गुणी आणि धार्मिक होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी आणि समाधानी होती. पण पुढे त्याच्या मनात विरक्तीचे विचार आले. त्याने राजवाडा सोडला, राज्य सोडले आणि अरण्यात गेला व तपश्चर्या करू लागला. राजाची तपश्चर्या पाहून परमेश्वर प्रसन्न झाले. त्यांनी राजा वैजयंती माळा, विमान आणि वेळूची एक काठी दिली व सांगितले, राजा, परत आपल्या राज्यात जा, सुखाने राज्य कर, प्रजेला सुखी ठेव. ही पूजाच मला आवडेल. कर्तव्य मन लावून प्रामाणिकपणे करणे हीच परमेश्वराची पूजा आहे. तेव्हा तुझे कर्तव्य कर.
परमेश्वराच्या कृपेने राजा आनंदी झाला. त्याची आज्ञा मानून तो राज्यात आला. राजाला प्रसन्न होऊन परमेश्वराने त्याला आशीर्वाद दिला, प्रसाद दिला. त्या दिवसाची आठवण ठेवण्याकरिता राजाने त्या वेळूच्या काठीला शृंगारले, तिची पूजा केली ती या गुढीपाडव्याच्या दिवशी. तेव्हापासून गुढीपाडवा हा सण प्रचारात आला आहे. कथा तिसरी. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी पैठण ही महाराष्ट्राची राजधानी होती. प्रतिष्ठान असे या नगरीचे नाव होते. तिथे एक राजा होऊन गेला. शालिवाहन असे त्याचे नाव. राजा अतिशय पराक्रमी, न्यायी आणि शूर होता. याच काळात राजा शक आणि त्यांचे सैन्य वेळोवेळी राजावर स्वारी करीत होते. जनतेची लूट, अत्याचार हे प्रकार अनेकदा झाले, पण राजावर शालिवाहनाने स्वारी केली व त्याचा पराभव केला. त्यामुळे लोकांचे हाल कमी झाले, लोकांना आनंद झाला. शालिवाहनाच्या पराक्रमाचा हाच विजय दिन म्हणजेच चैत्र पाडवा दिवस. या दिवसापासूनच शालिवाहन शकवर्षाची सुरुवात झाली. दक्षिण भारतात हाच वर्षारंभ मानतात. या दिवशी ब्रह्मदेवाची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करतात. नवे पंचांग आणून त्यांची पूजा करतात. अशा प्रकारे गुढीपाडव्याविषयी वेगवेगळ्या कथा आहेत आणि याच तीन गोष्टीमुळे गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.